पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, भले लागाया का शिकाया, ती लसावी मसावी.
बनून या घोसावी, जी असन ती सोसावी, विसरून जावे लसावी मसावी, संध्याकाळी येऊन भांडे घासावी आणि सकाळी उठून फरशी पुसावी.
म्हणलं आता हे समोसा खाऊन तरी जीव द्यावं, त्यात विष टाकलं होतं ते बी तो खाऊन घेतला.
या या ते समोसात विष होतं व्हय. अहो, आधी का नाही सांगितलं हा?
ला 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 ला. ला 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 ला.
ओ, तुमचं आहे ना माझ्यावर प्रेमच नाही.
काय ग? प्रेम नाही?
नाही.
कोण म्हणलं तुला असं?
तुम्ही माझ्यासाठी काय करू शकताय?
तुझ्यासाठी काय करू शकतो?
हा.
मी ना तुझ्यासाठी जीव देऊ शकतो, जीव.
जीव कोणी पण देईन, तुम्ही ना माझ्यासोबत जगून दाखवा. आणि ते कपडे धुवायला ठेवले ते कधी धुणार आहे?
धुतो ना आता.
कधी?
आता धुतो की.
भांड्याचा पाया पडलाय तसा, धुण्याचं तर तशीच बकेट पडली तिथं जाग्याला, ती सकाळ धरणं इकडचं इकडे मी केलं नाही आणि मी तुझ्यासाठी जीव देऊ शकते. जीव द्यायची काय गरज नाही. उरका पटापटा.
हां हां जा.
10 तास झालं ते डोक्यालाच कंगवा फिरवत बसलेत.
धुतो धुतो. कसली कजाक बाई पदरात पडली काय माहिती, मलाच करावं लागतंय धुणं भांडीन.
ओ.
काय ग?
आता कुठे चाललात? मरणाचा पाऊस यायला लागलाय बाहेर.
अगं तूच म्हणली ना धुणं राहिले, मग आता चालून धुणं धुवायला.
आ धुणं कावा दहा म्हणलेलं, 2 तासापूर्वी म्हणलेलं. आता मरणाचा बदा बदा बाहेर पाऊस चालू ना, आता चाललात व्हय पावसात धुणं धुवायला?
अगं म्हणून तर चाललोय पावसातच.
का बिगर धुवून धुतलेलं पावसात नेत्यात वय?
अगं काय करणार आहे, माझं काम वाचतंय आता. काय करतो, हे बिगर धुतलेले कपडे वाळाय घालतो तारावर, म्हणजे काय होईल, पावसाने मनानेच धुवून निघत्यान.
एवढं डोकं चालायला लागलं तुमचं आजकाल?
हां.
हा का, बरं बरं, एक काम करा ना मग.
हा.
तुमचे जेवढे कपडे आहेत ना इथून तिथून सगळे वलानीला टाका, म्हणजे बदा बदा पावसाने धुवून निघतील.
हा. हा.
आणि माझे कपडे द्या इकडे, माझ्या कपड्यांना पावसाने सर्दी फिरदी व्हायची. आणा इकडे.
तुझ्या कपड्यांना सर्दी होईल पावसात भिजून.
हा मग काय, लय मोठा पाऊस चालू आहे, टाका सगळे वलाने तुमचे कपडे. हं?
चालतंय.
जावा.
चालतंय. परत म्हणू का माझे कपडे धुतले नाहीत म्हणून.
ते पाऊस उघडल्यावर बरोबर धुवायला लावते मी, जावा.
आताच दे.
आता नाही, नको, माझ्या कपड्याला सर्दी होईल पावसात. जावा.
बरं,
जावा जावा, तुमची तुमची धुवा. पाऊस उघडला ना कशी धुवून घ्यायच्यात ना ती माझी मला चांगलं माहिती आहे, कळलं का? म्हणजे पावसात बदा बदा पावसात धुवायला टाकणार, मरणाचा घाण कपड्याचा वास येणार आणि वाळ्यावर तीच घरात घेऊन येणार आणि मला लागलं ज्ञान शिकवायला, पावसात टाकतो कपडे नेऊन म्हणून. लय काम कटाळ आहे माणूस. हं?
ओ इकडे या, इकडे या, इकडे.
अगं जाऊ दे ना आता, चांगली कपडे धुवून टाकतो की वाळायला.
अहो तुमचे कपडे धुवून टाकायला काय तुम्हाला 2 मिनिटं लागणार नाही, नुसतं मला नेऊन नेऊन टाकायचंय.
हां हां मग हां,
बरं ऐका ना, मी अशी गावांमध्ये चांगले दिसते का अशी साडीत छान दिसते का ड्रेसमध्ये छान दिसते हो?
तू ना सगळ्यात भारी किचनमध्ये छान दिसते.
हा जा कपडे धुवायला.
मग चाललोय ना, कशाला बोलून घेतलं तू?
सांगन म्हणलं जरा चांगला नवरा ड्रेसमध्ये छान दिसते का साडीत छान दिसते, तर नवऱ्याने तर सांगितलं किचनमध्ये छान दिसते. मी नाही बाय किचनमध्ये छान दिसत. आई समोसा मला आवडतो. ओ टेस्टी होता एकदम समोसा. होय हो, धुंदायला गेलता आणि कुठे गेलतात तुम्ही आता? समोसा घ्यायला आलतात माझ्यासाठी? कुठे गेलतात?
अगं मी ना
हा
जीव द्यायला गेलतो, जीव जीव द्यायला.
आ जीव द्यायला?
हां,
कुठे जीव द्यायला गेलतात?
आधी गेलो रेल्वेला, रोळा उभा राहिलो, तास झाला, 2 तास झाला, 3 तास झालं तरी रेल्वे काय येईना. परत तिथल्या एका कामगाराला विचारलं, म्हणलं रेल्वे काय येईना हो?
हा
तर तेव्हा म्हणला अहो आज मेगा ब्लॉक आहे, आज रेल्वेच येणार नाही, रेल्वेच कॅन्सल आहे.
हा बघा माझ्या प्रेमाने वाचवलं तुम्हाला तिथं बी.
हां, मग परत काय ठरवलं, एक काम करतो, आपल्या गावात जी सगळ्यात उंच इमारत आहे का नाही, त्याच्या 15व्या मजल्यावर जाऊन उडी टाकतो म्हणलं.
हा हा
15व्या माळ्यापर्यंत गेलो आणि टेरेसला जायला आणि उडी हाणायला तिथं कुलूपच लावलेलं होतं, टेरेसलाच जायला येणार.
तिथं मी माझ्या प्रेमानेच वाचवलं का नाही तुम्हाला?
हां,
बघा बरं.
आणि परत काय झालं माहिती आहे का, म्हणलं आता हे समोसा खाऊन तरी जीव द्यावं, त्यात विष टाकलं होतं ते बी तो खाऊन घेतला.
हा या या ते समोसात विष होतं होय. अहो, आधी का नाही सांगितलं? हा आता काय करत नाही माझा. पाणी पाणी द्या ना, पाणी द्या ना. अहो तुमच्या प्रेमाने वाचवून मला इथं पाणी द्या, पाणी द्या.
अगं खोटं सांगितलं तुला.
हो का?
हां,
मग मला कसं काय खोकला?
लय कामं सांगते ना मला, आणि माझा समोसा खाल्ला ना तो, म्हणून आपलं म्हणलं तुझी मज्जा करावी.
कशा उलट्या काढल्या भडा भडा भडा.
अहो बायको कोणाची, तुमची आहे का नाही? आ आणि मी तुम्हाला रागानं काम सांगते का प्रेमाने सांगते ना? धुणं धुवा म्हणून, भांडे घासा म्हणून प्रेमाने सांगत असते का नाही? मग त्यात काय झालं? समोसा तुम्ही आणले तुम्हाला खायला, मग म्हणायचं ना मला खायला आणलाय नको खाऊ म्हणून. मी नसता खाल्ला, पण तुम्हाला माहिती आहे मला किती समोसा आवडतं म्हणून बघितलं म्हणून खाल्लं हो. तुम्हाला माहिती आहे ना आवडतं का नाही समोसा मला?
आवडत. माझा समोसा सगळा खाऊन टाकला आणि माझं लय तुमच्यावर प्रेम आहे, लय माझ्यावर प्रेम आहे.
अहो हाय की, खरंच आहे. लय म्हणजे लय प्रेम आहे माझं तुमच्यावर.
आणि माझं नाही का तुझ्यावर?
अहो तुमचं असं माझ्यावर, पण माझं तुमच्यापेक्षा डबल टिबल प्रेम आहे हो.
मग तू माझ्यासाठी काय करू शकते?
अहो तुमच्यासाठी ना मी अख्ख्या जगाशी लढू शकते.
आणि तू रोज तर माझ्याशीच भांडती, माझ्याशीच लढती,
अहो सगळं जग माझं तुम्हीच आहे ना,
म्हणून माझ्याशीच भांडती होय.
हा.
या तुझ्या असल्या वागण्याचा ना मला लय वैताग आलाय बघ, लय म्हणजे लय वैताग आलाय. ते लहानपण लय चांगलं होतं, कुठल्या महामूर्खाने पहिल्यांदा लग्न केलं काय माहिती, ते आम्हाला बी करावं लागलं. ते जर घावला ना असाच सणकावतो ना त्याला. आता असं वाटायला लागलंय पहिलं जीवन लय चांगलं होतं, शाळा शिकावी, पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, भले लागाया का शिकाया ती लसावी मसावी.
बनून या घोसावी, जी असन ती सोसावी, विसरून जावे लसावी मसावी, संध्याकाळी येऊन भांडे घासावी आणि सकाळी उठून फरशी पुसावी.
तुझ्या ना नादी लागण्यात काय अर्थ नाही. सकाळपासून धुणं भांडण करून कटाळलोय, ते समोसा आणला खायला ते बी तोच खाऊन टाकला. आता एक काम करतो मी, आराम करतो.
जावा जावा करा आराम. ह्यांना ना मी आज आरामच करू देत नाही, मीच आराम करते आणि ह्यांना काहीतरी सांगून गुंडावते. लय आराम करायचं येडे ना ह्यांना. ओ पाय घ्या खाली.
अगं करू दे ना आराम, चांगला आराम करतोय. तिथं बी आली का तू आता?
अहो मी आराम करायला आले इथं. काल तुम्ही मला काय सांगितलेलं, डॉक्टरांकडे जा म्हणून, मग जाऊन आले ना मी.
जाऊन आली ना?
हा.
मग काय म्हणले डॉक्टर, काय सांगितलं तुला?
एवढं खुश व्हायची गरज नाही काय, मला काय लय मोठा आजार झाला नाही, गचकणार नाही मी, मग तुम्हाला माझ्यापासून शांतता भेटायला. डॉक्टरनी फक्त एवढं सांगितलंय की वातावरणात थोडासा बदल करा आणि बदल करण्यासाठी कुठं तर फिरायला जावा, लंडन पॅरिस इकडे जावं म्हणून सांगितलंय. मग आपण कुठे जायचं?
दुसऱ्या डॉक्टरकडं.
पण ते तर आपले फॅमिली डॉक्टर आहेत ना.
असू दे, ते मला माहिती आहे तू किती भारी आहेस ती. उठीत नाही जे माणूस आराम करतंय ते आले आरामात हराम करायला. मला माहिती आहे तो किती हे आहे ती साधी भोळी. जा झोपूच जरा, माणसाला आराम करू दे.
ह्यांना तर आज आराम करून देत नसते मी, काय बी झालं तरी. ओ ऐका ना, तुम्हाला काय खायला आवडतं?
हा.
मी बनवून देते ना. काय आवडतं खायला? तुम्ही सगळी कामं केले ना, सगळी घरातली कामं केले, म्हणून मला तुमच्यावर थोडीशी माया आली. काय करायचं खायला तुम्हाला? मी बनवून देते, सांगा ना.
मला माहिती आहे तू माझ्याकडून विचारून घेशील काय आवडीचं आहे खायचं आणि काय येईन, आणि परत म्हणशील बनवा तुम्हीच.
हा. हम्म हम्म. अहो तसं काय नाही करणार, काहीच नाही करणार. सांगा ना काय आवडतं खायला?
मला होय, एक काम कर आता, लवकर तर दुसरं काय होणार नाही, आपली मॅगीच दे बनवून 2 मिनिटाची.
हा. हम्म. मॅगी बनवून देऊ का?
हां,
बरं बरं चालतंय. चला मग गॅसवर पाणी ठेवा, मी मॅगी बनवून देते तुम्हाला.
मी गॅसवर पाणी ठेवू?
हा, अर्धा ग्लास ठेवा पाणी गॅसवर उकळायला, मी लगेच मॅगी बनवून देते फटाफट तुम्हाला.
होय ना, म्हणजे तो हळूहळू गॅसवर पाणी ठेवा, गॅस पेटवा म्हणशील, परत म्हणशील ती मॅगी घ्या इकडं, एका जागेवर फटकाल मांडून बसशील, मॅगी तुम्हीच आणा, हां फोडा फोडा, हां टाका त्याच्यात, हां हलवा आता ती, टाका थोडं मीठ, आणि तू माझ्याकडूनच करून घेशील आणि लागली होय मॅगी, आणि परत वरनं म्हणशील हा दिली का नाही तुम्हाला मॅगी बनवून मी.
हम्म. बरं जाऊन द्या. ऐका ना, चहा प्यायचा का तुम्हाला?
चहा बी नको आणि ती मॅगी नको, तूच पी,
अहो मला लय चहा पी वाटलाय. अहो लय म्हणजे लय चहा पी वाटलाय मला. प्यायचा का तुम्हाला चहा?
तू चहा पी नाही तर कॉफी पी, मला काहीच नको, नको मला, खरंच नको.
तुम्हाला नको ना चहा? खरं नको ना? मग मला बनवा ना, उठा ना, एक कप बनवा फक्त.
अगं बाई तू जाईत ना जातीच का मी कुठंतरी भितडावर डोकं आपटू का भितड माझ्या अंगावर पाडून घेऊ?
ओ आता काय भिंतीला डोकं आपटायचं ज्ञान करू नका बरं का हो. एक तर इथं पैसे ना पाणी आणता का खड्डे, म्हणजे ती भिंत अजून वाढवून घ्या, त्याला विटा वाळू जमा करत बसायचे का पैसे ना पाणी घरात?
म्हणजे इथं नवऱ्याचं डोकं फुटन ते राहिलं बाजूला, पण तुला भिताडाचीच काळजी.
अहो मग तुमचं डोकं माझ्याच भिताडाला कशाला फोडता? जाऊन कुठे तर फोडा की.
तू उठीत नाही, झोपू दे मला आता.
हं?